नवऱ्याला सोडून राहिले आणि तिकडे का गेली नाही किंवा आता जाणारच नाही आहे का, ही गोष्ट मी तुमच्यापासून लपवली होती. खरं तर सांगितलं नव्हतं, पण आता सांगते खरं, कारण तुम्हीच हे वेळ आणली माझ्यावरती. मला की मी नाही भांडणं करून आले तर तुम्ही सगळेजण ओळखता, त्यामुळं आता मला कुठंतरी खोटं बोलायला पण भीती वाटायला लागली. कारण मी किती जरी खोटं बोललं ना तरी तुम्हाला लगेच समजतं की मी किती खरं बोलते आणि किती खोटं बोलते, कारण तुम्ही मला माझ्यापेक्षा तुम्ही मला जास्त ओळखता असं मला वाटायला लागले. त्यामुळं आता खरं सांगण्याची वेळ आली, त्यामुळे आता मी सगळं काही खरं सांगून टाकते तुम्हाला. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. बॅकग्राऊंडवरून कळत असेल मी जुन्या घरी आले, कारण मला हा video तिथं बनवायचा नव्हता आणि तिथे बनवू पण शकत नव्हते. कंटिन्यू आवाज येत होता, लय म्हणजे काय बोलू शकत नाही. दुकान असल्यामुळे कोणी ना कोणी येत असतं, बस बसत असतं. तर म्हटलं नको हा video इथं बनवणं योग्य नाही, आपण इथंच घरी जावं आणि हा video बनवावा. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलं आहे की विषय काय असणार आहे. आणि आता दरवाजा पण लावला आहे मी, कारण इतका आवाज येतो ना, शेरडं वगैरे आहेत तर त्याचे पिल्लं वरडते त्या, कोंबड्या आहेत त्या पण वरडते त्या. तर लय इरिटेड. मी दोन तीन वेळा छोटे एक दोन मिनटाचा video बनवला, त्यात लय आवाज येत होता. तो video कट केला, म्हटलं आतमध्ये जाऊन video बनवते, नाहीतर आधी बाहेरच्या खोलीतच बसली होती. तर जाऊ द्या, आपण मेन मुद्द्याकडं वळूया. तर बरेच जण माझे जे ताई असतील ना ते कंटिन्यू माझे video बघतात, सगळ्या गोष्टीचं ऑब्झर्व करतात ना, त्यांना समजलं थोड्याफार की काहीतरी झालं आहे, काहीतरी खटकलं आहे म्हणूनसाठी मी इकडं आले असं त्यांचं म्हणणं आहे. कारण ते video पूर्ण म्हणजे बघतात की जेव्हा मला ते मला न्यायला तरी नाही आलं तरी सोडायला तर येतात, सोडायला नाही आलं तर न्यायला येतात. आणि तीन चार दिवसाच्या वरती मला कधी ठेवत नाही. जर बाहेर कामाला असले तरच ठेवतात, तिथे असेल तर ते मला इथं जास्त करून ठेवत नाहीत. आणि मला स्वतःला पण यायला नाही आवडत खरं म्हणायला गेलं तर, मला तिकडे छान वाटतं आणि फोनवरती बोलणं होत असतं, त्यामुळे इकडे येण्याचा विषय येतच नाही आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की काहीतरी आमच्या दोघांचं खटकलं आहे म्हणूनसाठी मी आले आणि तू लपवते आमच्यापासनं. आणि एक गोष्ट खरं सांगू ना, मी जेवढी गोष्ट तुमच्यापासनं लपवण्याचा प्रयत्न करते ना ते तुम्हाला म्हणजे मनोमन समजूनच जाता तुम्ही. आणि इथं आल्यापासून मी काहीच अपडेट दिली नव्हती की मी आले, असं झालं तसं झालं. मी तुम्हाला सांगितलं बँकेत आले आणि बँकेचं काम पण नाही झालं असं सांगितलं. आणि त्याच्यानंतर एक video बघितला, टाकला होता, जे म्हणजे सोनूची मस्ती, बाकी काय ब्लॉगमध्ये टाकलं नव्हतं दुसरं. तर त्या पण व्हिडिओला कमेंट होत्या आणि इन्स्टाला पण मला मी स्टोरी टाकली होती ना, त्याला पण मला भरपूर सारे मेसेज होतं. तिथे मी कोणाला काही रिप्लाय देत नाही बसलेली, कारण म्हटलं video बनवणं योग्यच पडेल, कारण एकाला एक एकाला एक सांगून काय फायदा नाही. ज्यांच्या मनात अजून काय लाईव्हला पण सारखं अजून गेली नाहीस का, इथेच आहे का, मग दादा एकटेच आहेत का, असं बऱ्याच जणांनी विचारलं. कारण त्यांना माहीत आहे दादा तिथे राहतच नाहीत, कारण जेवणाचं अवघड होतं. हे मी स्वतः तुम्हाला सांगून टाकलेलं आहे की सासरे होते तेव्हा कसं मी आले तरी पण सासूबाई बोलायच्या पण जेवण त्यांना द्यायच्या, हां एवढं तेवढं चालतं सगळ्यांचं. पण इकडं कसं इकडं असल्यामुळं त्यांना जेवणाचं अवघडच होतं आणि बाहेरचं खाऊन त्यांचं पोट नाही भरत. मग त्यांचं म्हणणं आहे आता कसं मग दादा इतके दिवस राहिले तुला सोडून वगैरे.
मला ह्या गोष्टीचं खरंच तुम्ही किती मन लावून video बघता, सगळ्या गोष्टी बारकाव्यानं बघताना, सलाम आहे तुमच्या या सगळ्या कार्याला. तर जाऊ द्यात, आपण जे सांगते की असं काय म्हणजे तुम्हालाच नाही आहे, जे माझे माहेरचे कोणी लोक असतील ना त्यांना पण हा प्रश्न पडला असेल. कारण मी सकाळी इतके लवकर फोन केला होता भावाला, मला वाटते सहा पण वाजले नव्हते तेव्हा मी त्याला फोन केलेला की मला घ्यायला ये. तो पण आधी भिला होता की नक्की काय झालं एवढ्या लवकर हिनं मला फोन केला आहे. तो म्हणला की येतो साडेसात वाजेपर्यंत किंवा सात वाजता येतो. तो पण इथनं लवकर निघालेला ना, सगळ्यांनी इथं पण सगळे हे झाले होते काहीतरी झाले म्हणून. आणि जेव्हा मला तो घेऊन आला तेव्हा पण सगळ्यांच्या डोक्यात तेच होते काहीतरी नक्की झालं असणार आहे. आणि मी इतके दिवस राहिले आणि ते एकदा पण नाही आले ना, मग तर अजूनच त्यांचा शक वाढतच चालला आहे. म्हटलं चला, मी अजून कोणाला काय बोललं नाही. सगळे मला म्हणतात की का आली या आदिनामध्ये, मी कोणालाच काय नाही, मी सरळ म्हणते मी अशीच आले म्हणून. एका म्हणजे कोण कोणाला उत्तर देणार ना मी, त्यामुळे मी जास्त कोणाला बोलत बसत नाही. असंच म्हणते अशीच आले मी. आणि मग नवऱ्याचं कसं, जेवणाचं काय, असं त्यांचं प्रश्न असते. तर बघतील त्यांची ती, आता मी बोलू तर काय शकत नाही ना, मग बघतील म्हणते त्यांची ती कधी जाणार आहे, असं भरपूर सारे प्रश्न विचारतात. म्हणून कधी कधी मी जास्त करून तिकडं जायचं टाळायचे, कारण तिथे सर सारखे कोणी ना कोणी असतं आणि इकडे जास्त कोणी नसतं. पण आता कसं झालं आहे, इथं लाईट वगैरे नाही आहे काही नाही, त्यामुळं तिकडे इकडची लाईट कट केली ना, तिकडंच लाईट आहे, त्यामुळं तिकडंच असते मी <laughs> जास्त करून, इकडे येतच नाही. मोबाईल वगैरे चार्जिंग लावावा लागतो त्यासाठी. तर जाऊ द्या, तुम्ही म्हणता की मेन मुद्दा काय आहे आणि तुला बोलते, पण सगळ्या गोष्टी सांगायला पाहिजेत. जे तुम्हाला प्रश्न पडले ते माझ्या माहेरच्या लोकांना पण पडले, कारण ते माझ्या अशा माझ्याकडे अशा सकी नजरेनं बघतात का नाही. मी जरी तिकडून इकडे येत असले ना तर सगळ्यांच्या <laughs> नजरा माझ्याकडे असतात की ही राहिली का इतके दिवस, काही कारण पण नाही आहे तरी पण पण कारण होतं म्हणूनच मी आले होते. खरंच माझं बँकेचं काम होतं त्यासाठी मी आले. तसं आले आल्या माझं बँकेचं काम नाही झालं खरं तर. काल माझं बँकेचं काम झालं ते पण मी सोडून दिला होता विषय तो. मला बँकेतनंच कॉल आला की पॅन कार्ड अपडेट वगैरे करा, त्यामुळं मी पाऊस येत होता तरी पण भाऊ मला तो घेऊन गेला आणि ते काम माझं झालं आहे फायनली. आणि त्याच कामासाठी आले होते, कारण यूट्यूबचं सगळ्या गोष्टी व्यवस्थित अस व्यवस्थित असल्या ना तर पुढं आपल्याला अडचण येत नाही त्यासाठी. तर त्या गोष्टी मला व्यवस्थित करायच्या होत्या म्हणूनसाठी मी आले. अचानकच आले, त्याचं कारण पण असं होतं की एकवीस तारीख होती, एकवीस तारखेचे पेमेंट पडतं म्हणतात ना, त्यामुळे मी त्या ह्याच्यात आलेले की मला माहीत नाही अजून कधी पेमेंट वगैरे पडतं, कारण माझं यूट्यूबचं पेमेंट झालेलं नाही आहे. त्यामुळे मी म्हटलं की अडचण यायला नको, कारण मी video बघते ना त्यात सांगतायत की सव्वीस तारखेपर्यंत कधी पण पेमेंट होऊ शकतं. तर मला त्या सव्वीस तारखेपर्यंत माझे सगळे डॉक्युमेंट व्यवस्थित करायचे होते, म्हणजे त्यासाठी मी आले होते आणि ते काम माझं झालं नव्हतं म्हणून मी गेले नाही. आणि पाऊस पण सुरू होता कंटिन्यू, जे की इथलं लोकांना पण माहीत आहे आणि तुम्हाला पण माहीत आहे, पाऊस अजिबात उघडला नव्हता. त्यामुळे मला ना तिकडे जाता आलं ना त्यांना इकडे येता आलं. ते तिथेच रूमवरती बसून होते, काम पण नव्हतं काही नव्हतं, कामाला पण सुट्टी होती, पण त्यांना इकडे येता येत नव्हतं. आणि आता दोन दिवस पाऊस उघडला आहे, पण साहेबांनी त्यांना सुट्टी नाही दिलं. ते पण इकडे यायसाठी लय हे झालेत की मला यायचं आहे यायचं आहे, पण साहेब सुट्टी नाही देत, त्यामुळं त्यांना नाही यायला बनत. आणि आता दोन दिवस पाऊस उघडला आहे तर तू जायचं ना गं ताई मग, तर दिवसभर मी जाऊ शकत नाही, कारण आमच्याकडे एकच लॉक आहे आणि त्यांची चावी त्यांच्याकडे आहे. तर तिथे जाऊन कुलूप तोडणं आणि ते तोडायला दगड वगैरे पण नाही येत, आणि कसं तोडायचं कुलूप, स्वतःच्याच घराचं कुलूप तोडायचं म्हणजे ते बरोबर नाही वाटत, म्हणून नाही गेले. आणि संध्याकाळी जायचं ते कामावरून घरी यायच्या टायमिंगला तर पाऊस येतो आहे, आणि ते पण दिवसभर काम करून इकडे यायचं म्हणलं ना तर संध्याकाळी पाऊस येतो, त्यामुळे त्यांना पण इकडे यायला येत नाही आणि मला पण तिकडे जायला येत नाही, त्यामुळे आम्ही अडकून पडलो आहे. तर आता त्यांनी सांगितलं आहे, कारण सोड सोनूलाच पण ॲडमिशन फी वगैरे आम्हाला भरायची आहे ना, तर ते म्हणलं एकदा सुट्टी घ्या, मला पण तिकडे घेऊन जावा, आपण रूमचं पण बघूया, कारण दिवसभरात आलं तर <laughs> नंतर न डोक्याला ताप नको, त्यासाठी रूमचं पण बघूया, एकाच दिवशी बघूया आणि ॲडमिशन फी पण भरून टाकूया आणि मला पण घेऊन जावं म्हणलं. आता सारखी सारखी सुट्टी नको, कारण काम नसलं तर घरी बसावं लागतं आणि सॉरी पाऊस असला तर घरी बसावं लागतं. आता पाऊस नाही तोपर्यंत घ्या काम करून आणि एखाद्या म्हणजे संध्याकाळी या आणि आपण सकाळ लवकर जाऊया. पण असं होतं पावसामुळं जायताच येत नाही. मला भाऊ म्हणला होता सकाळी तुला लवकर नेऊन सोडतो, पण पाऊस सकाळ सकाळीच पाऊस येते, रिमझिम का होईना पण चालू राहते. त्यात आम्ही असं आलो आहे की काहीच घेऊन नाही आलो, कपडे जास्त काहीच नाही आणले, त्यामुळं नाही जाता येत. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर भेटले असतील. आणि राहिला प्रश्न जरी मी मिस्टरांना सोडून राहिले किंवा तसं काय आमचं खटकलं तर खरं सांगते मला माहेरी येऊन राहण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. खरं म्हणायला गेलं तर मी एकटी राहीन माझ्या पोरीला घेऊन, पण इथे येणार नाही, कारण ना आईबापाची इज्जत जाते तर जाते, वरनं आपली पण इज्जत जाते की बघा इथे येऊन राहिले, तिकडचे लोकं म्हणणार की बाराला बारा तोंड असते ते ना, तसंच काहीतरी. त्यामुळं जसं म्हणजे खटकलं किंवा पुढे असं होऊ नाही आहे, पण झालं, कारण नशिबात आहे ते होणारच आहे. झालं तरी मी कधीच इथे येऊन नाही राहणार. राहिली तरी पण आईवडिलांनी जास्त फोर्स केला की राहा इथं, तर त्यांच्या जीवावर बसून खाणार नो वे, काही ना काही करेल, कारण मी एकटी असते तर त्यांनी मला सांभाळलं असतं, पण मला पण पोरगी आहे, मला तिला सांभाळावं लागणार आहे. मला इथं येऊन राहणं परवडणारच नाही असं म्हणेल मी. किती दिवस राहील भावाचं लग्न होतोपर्यंत, त्याचं लग्न झालं का, त्याचा संसार सुरू झाला का, आपण त्याच्या संसारात लुडबुड नको करायला किंवा त्याचं वाटोळं नको व्हायला, जे आपलं झालं ते त्याचं नको व्हायला. त्यामुळं भरपूर सारं बोलले मी, <laughs> एकदा बोलायला सुरुवात केली का तोंड बंद नसतं माझं. एवढी गोष्टी आहे, कारण ह्याच्या आधी पण आमचं म्हणजे भांडण झालं आहे आमचं, नाही असं नाही आहे, भरपूर सारं भांडण होतं, रोज होतं, एक दिवस पण खाडा नसतो. आता जरी कधी नव्हतं ते मला फोन करतात, तिकडे जरी आहेत ना दुपारचं फोन करतात, जेवायला सुट्टी झाल्यानंतर किंवा संध्याकाळी घरी आल्यानंतर फोन करतात, तरी पण त्यात बाई आमची एकदा दोनदा भांडणं होते, ती दोनदा आम्ही फोन ठेवतो, ते डबल मला फोन करत होतं, असं होतच राहतं.
पण टोकाचा निर्णय घ्यायला आता कुठंतरी भीती वाटते की नको, काही नाही, इथे राहून आपलं सरणार नाही आईबापाच्या घरी, आपण नवऱ्याच्या घरी आहे तेच बरं आहे. इथं बी सहन करायचं आहे, तिथं बी सहन करायचं आहे, मग त्यापेक्षा तिथं राहूनच सगळ्या गोष्टी व्यवस्थित राहतील. आपले आपल्याला पण कोणी नावं ठेवणार नाही, आपल्या आईवडिलांना पण कोणी नावं ठेवणार नाही. त्यामुळे इथे नको, मला नकोच वाटतं राहायला. काही नाही आहेच. मला आधी माझं घर हे लय आवडायचं, माहेर मला लय आवडायचं, कारण सगळ्या गोष्टी माझ्या मनासारख्या होत्या. पण आता माझ्या मनासारखं काहीच राहिलं नाही, तर सगळ्या गोष्टी चेंज झाल्या आहेत. त्यामुळे मला इथं जास्त येऊ वाटत नाही. आणि आता मी म्हटलं पण होतं की मी गेले तर जास्त दिवस राहील, कारण सोनू शाळा सुरू झाल्यानंतर आता मला यायला चान्स नाही आहे. आलं तरी पण लगेच यायचं, सकाळचं किंवा संध्याकाळचं जायचं असं होणार आहे. म्हणून म्हटलं एकदाच राहून जायचं. तर तरी ते मला म्हटलेलं की नको आता नको, नंतर न जा, पण आता तू माघारी ये, तुझं बँकेचं काम झालं का. पण देवाच्या मनात वेगळंच होतं, त्यानंच ठेवून घेतल्यावानी झालं. तर बँकेचं काम पण झालं, पावसामुळं मला मनसोक्त राहायला पण आलं. मम्मी पण घरी होती, त्यामुळे तिला जास्त कामं नव्हती, तिच्या संग पण बोलाय बसाय सगळ्या गोष्टी झाल्या. बोलणं कमी भांडणं जास्त आहे आमची सगळ्यांचीच. तर चला, तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला भेटलं असेल. आणि मला एक कमेंट आली होती की म्हणजे मी आता ते जे बोलले ना तुम्हाला तेच की तो मग तुझं नवऱ्याचं झालं तर आईबापाच्या जीवावर बोज कशाला बनते असं तसं. तर त्याच्याविषयी मी तुम्हाला पुढं बोलेन, कारण जो विषयाचा हा ब्लॉग होता ना तो इथंच थांबवते, त्याविषयी मी बोलेन. मी मला नाही बोज व्हायचं, मी एकटी असते ना तर मी राहिले असते, त्यांच्या जीवावर बसून खाल्लं असतं, मी स्वतः कबूल करते. पण मी आणि माझी पोरगी पण त्यांच्या जीवावर बसून नाही खाऊ शकत ना, कशाला आपल्यामुळे त्यांना त्रास नको. त्यांचं पण आता वय झालं आहे, ते तर किती करणार आहे ते. ते मला कमेंट होती आणि त्याच ताईंना मला इन्स्टाला पण मेसेज केला होता की बरोबर म्हणजे माहेरी जाऊन राहिल्यानंतर लोकं नावं ठेवतात, माहेरची पण ठेवतात आणि सासरची पण ठेवतात की पोरगीच अशी असेल म्हणूनसाठी राहिली या सोडून असं तसं. प्रत्येक मुलगी जी सासरी राहते, माहेरी राहते ना, ती चुकीचीच नसते किंवा बरोबर पण नसते असं नाही म्हणत मी. मला कोणाला नावं ठेव नावं नाही ठेवायची, पण परिस्थिती भाग पाडते सगळ्या गोष्टी करायला. कारण तेव्हा ते वेळच तशी असते, तेव्हा आपल्याला काय निर्णय घेऊ हे नाही कळत. मग आईवडिलां पण म्हणतात की नको जाऊ तू राहा, आम्ही तुला सांभाळतो, हे पण त्यांचं चुकतं. आणि मुलीचं पण चुकतं की आईवडिलां म्हणतात तर राहा म्हणून आपण राहतो, हे पण आपलं पण चुकतं. आपण पण काय काय निर्णय घेतले पाहिजेत, आपल्याला चांगलं वाईट समजतं की आपण राहिलं पाहिजे का नाही. आपल्याला की आपण आत्ता राहिलं ना तरी पण आज ना उद्या आपल्याला तिथं जायचंच आहे, कारण आपलं अख्खं आयुष्य पडलं, आपण अख्खं आयुष्य इथे थांबून नाही, आपल्या आयुष्यात काय अर्थ आहे मग. त्यापेक्षा आपण आपला निर्णय घ्यावा. मला तरी वाटतं की नाही राहिलेलंच बरं. इथे सोसायचं तिथेही सोसायचं आहे, तिथे राहून इज्जतीत राहून आपण सगळ्या गोष्टी करू. इथं आपल्याला कोणी इज्जत देत नाही. माहेरात कसं असतं माहीत आहे, दोन दिवसाची पाहुणे आली ना तर तिला इज्जत असते, ती चार दिवसाची झाली ना तर तिला इज्जत नसते. मी स्वतः अनुभवलेली गोष्ट आहे म्हणून सांगते.
आपण इतक्या दिवसात आलो तर आपली किती उठाठेव करते ते, माझी पोरगी आली किंवा कुणीही असो, पण आपण रोजच रोजच इथंच राहिलो ना तर लोक तिरस्काराच्या नजरेनं बघते ते आपल्याकडे. तर आपल्याला तिरस्कार नको आहे, <laughs> सन्मानानं बघितलं पाहिजे. पण वेळ अशी असते, मीही राहिले सोनू झाल्यानंतरनं हे कारखाने होते तेव्हा मी पण राहिले, दोन महिने राहिले असेल मी इथं. पण मी घराच्या बाहेर पण निघत नव्हते, मला निघू पण वाटत नव्हतं, कारण सगळे प्रश्न विचारायचे ते काय इथे, कारण हे गाव असं आहे की जास्त करून म्हणजे माझं सा माहेर आहे ना, मुली लग्न झाल्यानंतर जास्त करून इथंच राहतात, त्यामुळं सगळ्यांच प्रश्न असतो तुमची पण पोरगी नाही गेली का नांदायला, इथंच राहते का? तर ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायला नकोच म्हणूनसाठी मी नाही निघायची बाहेर. तरी मम्मी मला म्हणायची त्यांना काय त्यांच्या घरी थोडी खायला जायचं आहे, नाही खायला जायचं हे तुझं म्हणणं झालं, पण काही गोष्टी मला कळतात म्हणून मी नाही निघायचे. सोनू जायची, खेळायची बिळायची यायची, पण मी कधी बाहेर निघत नव्हती, असं होतं. तर जाऊ दे चला, विषय कुठली कुठं जातो, बोलेल तेवढं कमीच आहे या विषयावरती. बघू आता मी कधी जाते कधी नाही, नक्कीच तुम्हाला सांगेल. आणि <laughs> नाही इथे राहायला वगैरे नाही आले मी, आम्हाला परवडत नाही इथं राहणं. ते आहेत सुखी आहेत, आपण येऊन त्यांच्या आयुष्यात मिठाचा खडा नको टाकायला. आपलं आयुष्य खरं ते आहे, हे आपलं आयुष्य नाही आहे. तर चला बाय बाय. आणि माझं चांगलं आहे तर मी इथे येऊन का राहावं ही गोष्ट पहिली. जर वाईट असतं तर दोन दिवसासाठी सुखादुःखासाठी आले असते, माझं दुःख विसरले असते, मी डबल गेले असते. तर चांगलं आहे तर कशाला विना कामाचं माझे वाईट दिवस आहे तर असं दाखवायचं ना. आहे तर आहे चांगलं. कधी कधी मग ते लांडगा आल्यासारखीची गोष्ट होईल, नाटकं करता करता खरंच आयुष्य कधी बरबाद होऊन जाईल ना, कधी कळणार पण नाही आहे. आम्ही पण दुःखातनं दिवस काढले तर भरपूर सारं दुःख सहन केलं आहे आम्ही. सांगाल खरं सांगाल तेवढं कमीच आहे. एक एक क्षण आठवलं ना डोळ्यातनं पाणी येतं आता, कारण तसे दिवस काढलेत आम्ही तेव्हा आम्हाला सगळ्यांनी नावं ठेवली, पण दिवस बदलतात, वेळ सगळ्यांची येते. चला जाऊ द्यात, इमोशनल होईल मी सगळ्या गोष्टीत. Bye bye.